नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR news live twenty four.
महापरिनिर्वाण दिनी मार्केट यार्ड चौकात बाबासाहेबांना भावपूर्ण अभिवादन. अहिल्यानगर प्रतिनिधी. आज दिनांक सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस शनिवार रोजी महामानव, भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अहिल्यानगर शहरातील मार्केट यार्ड चौकात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटच्या वतीने श्रद्धापूर्वक अभिवादन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे वतीनेही अनेक पदाधिकारी उपस्थित होते. उपस्थितांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मेणबत्त्या प्रज्वलित केल्या आणि त्यांचे जीवनकार्य स्मरण करून नमन केले. संपूर्ण परिसरात श्रद्धा, शांतता आणि प्रेरणादायी वातावरण पसरले होते. कार्यक्रमात रोहन शेलार यांनी सांगितले की, समाजातील सर्व स्तरांमध्ये समानता आणि न्याय प्रस्थापित करणे हे आपले कर्तव्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वांनी आपले सामाजिक जबाबदारी निभावून अन्यायाविरुद्ध उभे राहावे. मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटसाठी कार्यरत असून समाजातील प्रत्येक घटकासाठी न्याय, समानता आणि सामाजिक प्रगती साधण्याचा निर्धार केला आहे. येत्या काळात महानगरपालिका निवडणुकीत आम्ही लोकांच्या विकास, समानता आणि जनकल्याणासाठी ठोस योजना राबवणार आहोत आणि नागरिकांचा विश्वास मिळवण्यासाठी कटिबद्ध आहोत. या कार्यक्रमास उपस्थित होते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष अथर खान, जिल्हा उपाध्यक्ष समीर पठाण, अल्पसंख्याक शहर अध्यक्ष अल्तमश जरीवाला, सचिव विनोद साळवे, सामाजिक न्याय विभागाचे सचिन नवगिरे, आर पी I A शहर अध्यक्ष हरीश आल्हाट यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते. उपस्थित मान्यवरांनी बाबासाहेबांच्या विचारांची आजच्या पिढीने वाटचाल करण्याची गरज असल्याचे आणि समानता, स्वातंत्र्य, बंधुता व न्याय या मूल्यांवर आधारित समाजनिर्मितीसाठी कटिबद्ध राहावे असे आवाहन केले. रोहन शेलार यांनी सांगितले की, शरदचंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटासाठी कार्यरत आहे. समाजातील प्रत्येक घटकासाठी न्याय, समानता आणि सामाजिक प्रगती साधणे हे आमचे ध्येय आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांनी प्रेरित होऊन आम्ही येत्या काळात महानगरपालिका निवडणुकीत लोकांच्या विकासासाठी ठोस पावले उचलणार आहोत. रोहन शेलार यांनी आभार व्यक्त करताना सांगितले की, या कार्यक्रमात उपस्थित राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्याची संधी दिल्याबद्दल मी सर्व उपस्थितांचे मनपूर्वक आभार मानतो. शरदचंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या सहकार्याने आम्ही समाजातील प्रत्येक घटकासाठी न्याय, समानता आणि विकासासाठी सतत प्रयत्नशील आहोत. या प्रकारच्या कार्यक्रमांमुळे आपल्या समाजात एकात्मता, समता आणि प्रेरणा निर्माण होते.